मिळू शकेल. सभापती महोदय, आपण बघितलं असेल की आपण आता वंदे भारत चालू केले, बुलेट ट्रेनच्या बाबतीत सुद्धा मोठ्या प्रमाणात आपली जलद गतीनं हालचाल त्या ठिकाणी होते, त्याच्याबद्दल आम्हाला काही वाईट वाटायचं कारण नाही. जागतिक स्पर्धेबरोबर स्पर्धा करत असताना जागतिक लेवलला आपण ह्या सगळ्या गोष्टी करणं अभिप्रेत आहे, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. पण सभापती महोदय, ज्यावेळेस आम्ही स्वतः रेल्वेनं प्रवास करण्यासाठी धाराशिवच्या रेल्वे स्टेशनला येतो त्यावेळेस जनरल डब्याची जी अवस्था असते ती अतिशय बघवत नाही. म्हणजे त्याच्या बाबतीत नेमकं माणसंच प्रवास करतात का जनावर प्रवास करतात अशी अवस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे. महात्मा गांधीजींनी सांगितलं की खरा ग्रामीण भारत हा गावात राहतो, त्या सामान्य माणसाचा विचार करून देश चालवणं आपण अपेक्षित आहे. बुलेट ट्रेन झालं, वंदे भारत झालं, ठीक आहे, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण या जनरल डब्यामध्ये प्रवास करणाऱ्या लोकांची व्यथा, अवस्था, परिस्थिती आपण त्या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. आपण त्यांना सुद्धा माणूस म्हणून त्या ठिकाणी त्यांचं जाणं, त्यांचा प्रवास त्या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे. आणि जनरल डब्याची सुद्धा तेवढ्या प्रमाणात संख्या वाढवणं गरजेचं आहे, त्यांचा प्रवास सुसह्य करणं गरजेचं आहे. कारण जनरल डब्यामधल्या एखाद्या माणसाला जर बाथरूमला जायचं असेल तर अर्धा तास त्याला राहिलेल्या ठिकाणापासून निघावं लागतं, तेव्हा त्याची बरोबर अर्धा तासानं तो त्या इच्छित स्थळी पोहोचतो. इतकी दुरावस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे. माझ्याकडे आलेल्या रेल्वे गाडी आली बिदरवरनं की अक्षरशः जनरल डब्यामध्ये घुसण्यासाठी लोकांनी मधनं दरवाजे बंद केलेले असतात, ही लोकं बाहेरून वाजवत असतात की उघडा उघडा दार उघडा, अशी बिकट अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळं निश्चित वंदे भारत करा, बुलेट ट्रेन करा, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण त्याचबरोबर ह्या सामान्य माणसाच्या जगण्याला सुद्धा, ज्याच्यामध्ये भारत देशातील फार मोठी लोकसंख्या कव्हर होते, त्या माणसाचं जगणं सुद्धा जनरल डब्यामध्ये संख्या वाढवून किंवा त्याच्यात बाबतीत काही इम्प्रूव्हमेंट करून आपण त्याचं जीवन सुद्धा प्रवासाचं सुसह्य करावं, ही सुद्धा विनंती मी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतोय.